वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर पट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली.
सामाजिक संस्थांतील मुलांनी घेतला आंबे खाण्याचा आस्वाद. निरंजन सेवाभावी संस्थेचा अभिनव उपक्रम. चांगल्या उपक्रमांसाठी समाज नेहमीच सहकार्य करेल. उद्योजक जितेंद्र बिहानी. अनेक संस्था समाजातील दुर्लक्षित घटकांसाठी काम करत आहेत. अनाथ मुलामुलींना आधार देण्यासाठी, त्यांचे भविष्य घडविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. अशा संस्थांना मदतीचा हात देणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. याच भावनेतून निरंजन सेवाभावी संस्था काम करत आहे. ही कौतुकास्पद बाब आहे. आज सामाजिक संस्थांतील मुलांना आंबा खाण्याची स्पर्धेचा उपक्रम राबवून त्यांचा आनंद द्विगुणित करण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच विविध उपक्रमांतून मदतीचा हात दिला जातो. अशा उपक्रमांमुळे त्यांचा विकास होण्यास नक्कीच मदत होणार आहे. चांगल्या उपक्रमांसाठी समाज नेहमीच सहकार्य करेल. सामाजिक संस्थांच्या उन्नतीसाठी प्रत्येकानं आपापल्या परीनं वाटा उचलावा, असं प्रतिपादन उद्योजक जितेंद्र बिहानी यांनी केलं. निरंजन सेवाभावी संस्थेच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे सामाजिक संस्थेतील मुलामुलींसाठी आंबे खाण्याच्या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. उद्योजक जितेंद्र बिहानी, श्रद्धा बिहानी, मर्चंट्स बँकेचे व्हाईस चेअरमन अमित मुथा, उद्योजक संजय पुगलिया, सपना आसावा, निलेश बिहानी, श्याम आसावा, गौतम मुनोत, दिनेश भाटिया, राहुल ओझा, भूषण मालू, मनीष सोमानी, धनेश कोठारी, परेश बजाज, सुबोध काबरा, श्याम भुतडा, महेश बिहानी, नीरज काबरा, योगेश बजाज आदी उपस्थित होते. निलेश बिहानी प्रास्ताविकात म्हटले, उन्हाळा म्हटलं की निरंजन सेवाभावी संस्थेच्या वतीनं सामाजिक संस्थेतील मुलांना आंबे खाण्याची स्पर्धा आयोजित केली गेली. यात स्नेहालय, सावली आदी स्वयंसेवी संस्थेतील 200 विद्यार्थ्यांनी आंब्याचा आस्वाद मुलांनी घेतल्यानं त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद हा सर्वांचाच उत्साह वाढविणार आहे. निरंजन संस्था नेहमीच अशा उपक्रमातून सामाजिक दायित्व जपत आहे. मुलांच्या चेहऱ्यावरील हास्य ही संस्थेच्या कार्याची पावती असल्याचं सांगितलं. याप्रसंगी अतुल डागा म्हणाले, निरंजन संस्थेच्या वतीनं नेहमीच सामाजिक उपक्रमांना प्राधान्य दिले आहे. सन 2024 असल्यास या यंदाच्या वर्षी संस्थेने 2024 मुला-मुलींचे पालकत्व घेत त्यांच्या सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्याचबरोबरच संस्थेच्या सभासदांच्या आनंदक्षणी मिष्ठान्न भोजन अशा संस्थेतील मुलांना दिले जाते. आजही अशा सामाजिक संस्थेतील मुलांना मनसोक्त आंबे खाण्याचा आनंद मिळवून दिला असल्याचं सांगितलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मुकुंद धूत यांनी केलं तर आभार स्वप्नील कुलकर्णी यांनी मानले. तसेच या कार्यक्रमाचे मुख्य प्रायोजक बंगडीवाला परिवार यांनी सहकार्य केलं.
कार्यक्रम यशस्वीतेसाठी संस्थेचे विशाल झंवर, सुमित चांडक, सुहास चांडक, स्वप्नील कुलकर्णी, रविकांत काबरा, राहुल झंवर, अमित खटोड, किरण मणियार, पवन बिहाणी, प्राजक्ता डागा, गौरी खटोड, रीना मणियार, दीपिका चांडक, अतुल डागा, निलेश बिहाणी, मुकुंद धूत आदींनी उपस्थित होते.
ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर पट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर पट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. इथं कुणी आसपास ना, डोळ्यांच्या कोनात हासना, तू जरा माझ्याशी बोलना, ओठांची मोहर खोलना. तुला ग बघ जाता मागे वळून पाहता वाट पावलात अडखळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. ही चाल तुरु तुरु उडती केस भुरु भुरु, डाव्या डोळ्यावर पट ढळली, जशी मावळत्या उन्हात केवड्याच्या बनात नागिन सळसळली. Thank you. दही दूध लोणी घागर भरणी नेऊ कशी बाजारी, दही दूध लोणी घागर भरणी नेऊ कशी बाजारी, बावरले मी सावरले ग जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, नटखट भारी किसन मुरारी टपला यमुना तीरी, करता घोडी घागर फोडी जाऊ कशी चोरून बाई, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी कशी मी जाऊ, मथुरेच्या बाजारी. हे नकोच फोडू कान्हा माझी घागर आज रिकामी, हे हसल सारी गोकुळ नगरी होईल र बदनामी. हे आज दिली बघ नंद किशोरा हाती लाज तुझ्या रे, रीतीच घागर नशिबी माझ्या शरण तुला मी आले.
देवा शरण तुला मी आले. वाट अडवून हसतो गाली गोविणू ऐकून मोहित झाले. भान हरपून रमते गोपिका श्याम रंगी न्हाऊन गेले. मन भुलवी असा कान झुलवी असा नटनागर गिरिधारी. त्याच्या संग रंगले रास रंगले फिरतीची रीत न्यारी. कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी, कशी मी जाऊ मथुरेच्या बाजारी. Thank you.
नमस्कार, मी जितेंद्र बिहानी. बंगडीवाला कुटुंबातर्फे दरवर्षीप्रमाणे हा मँगो फेस्टिवल साजरा करण्यात येतो, जो निरंजन सेवाभावी संस्था याचं आयोजन करते. मला मनस्वी खूप आनंद होतो की मी या कार्यक्रमात माझा सहभाग नोंदवू शकतो. दरवर्षीप्रमाणे अनेक छोटे छोटे मुलं ह्या आंब्यांचा आस्वाद घेतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून आम्हालाही याचा खूप आनंद होतो. मी या प्रकल्पाला माझ्या खूप खूप पुनश्च शुभेच्छा देतो. तसेच निरंजन सेवा संस्थेने 2024मध्ये 2024 मुलांचे शैक्षणिक पालकत्व घेण्याचे ठरवले आहे. तर मी या व्हिडिओद्वारे सर्वांना आवाहन करतो की प्रत्येकाने आपला सहभाग नोंदवून याच्यात थोडंफार का होईना याच्यात दानधर्म करून मुलांचे शैक्षणिक पालकत्व स्वीकारावं अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. निरंजन सेवाभावी संस्था या संस्थेतर्फे आम्ही दरवर्षी मँगो मस्ती व या प्रोजेक्टचे आयोजन करत असतो. या प्रोजेक्टसाठी आम्हाला मुख्य प्रायोजक बंगडीवाला युनिटरीचे जितेंद्रजी बिहानी, श्रद्धाभाभी बिहानी यांचं आर्थिक सहकार्य आम्हाला या प्रोजेक्टसाठी लाभत असतं. या प्रोजेक्टमध्ये उत्कर्ष बालगृह, स्नेहालय, त्याचप्रमाणे सावली संस्थान या विविध संस्थाचे मुलं या ठिकाणी दाखल झालेले आहेत व मनमुराद आंबे खाण्याचा आनंद या ठिकाणी ते घेत आहेत. त्याचप्रमाणे आपणास सांगावास मला विशेष आनंद वाटतो की यावर्षी निरंजन सेवाभावी संस्थेने 2024 विद्यार्थ्यांचं शैक्षणिक पालकत्व स्वीकारलेलं आहे आणि आम्ही आमचा या 2024चा हा उपक्रम आहे. 2024 साली आम्ही दौंड विभागातून 1250 विद्यार्थी, त्याचप्रमाणे 600 विद्यार्थी आमच्या नगर जिल्ह्यातून आणि उर्वरित विद्यार्थी पुणा व शिरूर कासार बीड या ठिकाणाहून आम्ही विद्यार्थी पालकत्व घेत आहोत. त्याचप्रमाणे या शैक्षणिक पालकत्वासाठी आपण सर्वांनी आम्हाला भरघोस मदत करावी अशी आपल्या सर्व मान्यवरांना व सर्व उपस्थितांना मी विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा अहमदनगरमध्ये निरंजनी सेवाभावी संस्थेने मँगो मस्तीचा कार्यक्रम आयोजित केला आहे. हा केवळ बालगोपालांकरता, म्हणजे नगर शहरातल्या विविध सामाजिक संस्था, मग ती स्नेहालय असेल, बाबावाडी असेल, तर या वेगवेगळ्या संस्थेतले सगळे बालगोपाल आज या ठिकाणी भरघोस मनमुरादपणे आंब्याचा आनंद घेत आहेत. आंबे बालगोपालांनी चोखून खाण्याचा जो आनंद असतो हा दरवर्षी बांगडीवाला परिवाराच्या मदतीने हा उपक्रम दरवर्षी होतो आणि आतुरतेने मुलं त्याचा आनंद घेतात दरवर्षी. याही वर्षी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर मी आयोजकांचे या ठिकाणी सर्व बालचमूच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो.
माझं नाव यश मेहत्रे, मी स्नेहालय मधून आलेलो आहे. आम्ही दरवर्षी निरंजन सेवाभावी संस्था येथे येतो आंबे खाण्यासाठी आणि इथं आम्ही डान्स केला. अजून नंतर थोडा कार्यक्रम झाल्यावर आंबे खाण्याची स्पर्धा सुरू झाली. त्यात मी जास्त आंबे खाल्ले, 17 आंबे खाल्ले आणि खूप आनंद झाला.
मला आज या ठिकाणी येऊन खूप आनंद झाला. आंबे खायला भेटले, समक्ष सगळे लोक होते. यायच्या आधी थोडीशी भीती होती, आतमध्ये यायच्या आधी कोणी असेल नसेल, पण यायच्या आधी म्हणजे आले आले लगेच ग्रुप डान्स घेतला, खूप छान वाटलं. नंतर आमच्या स्नेहालयाच्या भाभी आहेत, त्यांनी मला थोडेसे गाणे म्हणण्याची संधी दिली. मी गाणे पण म्हटले, सगळ्यांनी आवडीने ऐकलं माझं गाणं. सो खूप छान वाटतंय आणि सगळ्यांचा सहवास वगैरे खूप छान आहे इकडं. सो एवढंच. आणि
गाण्याचे काय क्लासेस लावले का तू स्वतःहून शिकली, स्नेहालयाने कुठे शिकवलं?
नाही, मी लहानपणीपासून म्हणते गाणे, तर त्या गाणे ऐकून मग इथल्या स्नेहालय संस्थेने मला क्लास सुद्धा लावलेला आहे. जवळजवळ महिना झाला आता.
किती प्रकारचे गाणे येतात तुला?
मला देवाचे वगैरे किंवा गवळणी, पिक्चरचे सगळे येतात. जस्ट.
बोल, मी स्नेहालयमधून आलो. मला इथं आल्यावर खूप मजा आली. आम्ही डान्स केला, आवक नाही का ना ते ते हे केलं, बघितलं. आवक नाही का ना आता जेवणाचा वेळ झालेला आहे. आम्ही आंबे पण खाल्ले. इथं त्या आंब्याची काय हे होतं आणि त्यात मी नाही का ना 20 आंबे खाल्लेले.